परीक्षांचे निकाल वेळेवर लागत नाही. TCS IBPS कडे परीक्षासाठी दिल्या, तो घोळ थांबत नाही. नोकर भरतीचं ठोस आश्वासन नाही, किती वेळा आश्वासन देत आहे त्याचा पत्ता नाही. त्यामुळे राज्यातील तरुणाचा सरकारवरचा विश्वासच उडत चालला अध्यक्ष महोदय. बघा, सत्य ही असते अध्यक्ष महोदय, सत्य कळू देत नाही. सत्य ही सत्ता ही सत्य लपवते अध्यक्ष महोदय. तुम्ही त्या धुंदीत आहात, त्यामुळे सत्य लपवलं जात आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला की तरुणाई उद्ध्वस्त होत असताना हा संताप उफाळून जर येतोय, या नोकर भरतीमुळे संघर्ष जो पाडला झालाय त्यापुढे तुमच्यावरचा विश्वास कसा राहील? या संदर्भात ही कंत्राटी भरतीमुळे तर तरुणांचा पूर्णतः आयुष्य उद्ध्वस्त चाललाय. तुम्ही आरक्षण संपवण्याचा घाट घातलाय. ओबीसी बहुजनांचा, ओबीसी SC ST हे आरक्षण मुळापासून संपलं पाहिजेत, या तरुणांना आरक्षणाचा लाभ मिळूच नये अशा पद्धतीचं कट आणि कारस्थान तुम्ही करतायत, म्हणून कंत्राटी भरती तुम्ही करतायत. हे त्या ठिकाणी आता लपून राहिलं नाही अध्यक्ष महोदय.